इकडं बघा मुलांनो, इकडं हे काय काढलं रे मी? काय आहे? कुत्रा आहे का हे? नाही. हा, कुत्र्याच्या कुत्र्याच्या गळ्यात बांधलेला असते. कुत्रा येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना चावेल चावेल म्हणून बांधले. पण याचं नाव काय माहितीये का? नाव नाव माहितीये का? सांगा बरं, नाव माहितीये? याचं नाव काय? साखळी. काय नाव आहे याचं? साखळी. अशी साखळी अजून कुठं असते? आईच्या गळ्यात, है की नाही? बाबांच्या गळ्यात साखळी, है की नाही? सोन्याची, पिवळ्या पिवळ्या रंगाची सोन्याची साखळी असते. तशीच आपण आज साखळी साखळी बघणार आहोत, पण कशाची? शब्दांची. शब्द साखळी म्हणजे तिथं काय आहे? शब्द शब्द जोडलेले आहेत. शब्द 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 असे जोडलेले आहेत. सारखे सारखे पुढे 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 अक्षर गेलेले आहेत. त्याची साखळी बघणार आहे आता आपण. इथं बघा, हे काय पहिला शब्द बघा, माकड. काय? माकड. माकड. आता इथं शेवटचं अक्षर काय? ड. ड. इथं शेवटचा, इथं पहिला आलाय डबा. हे काय? डबा. जेवण करतो ते डबा. बोला काय हे? डबा. हा, आता डबा मधलं शेवटचं बा, इथं काय आलंय? बाग. आपण संध्याकाळी काम करून आल्यावर फिरायला जातो, है की नाही? छान मजा करतो, फुगा घेतो, घसरगुंडीवर खेळतो, ती बाग. आता इथलं ग चा इथं पहिला आला गवत. गवत, हिरवे हिरवे मऊ मऊ गवत, है की नाही? गवत, इथं गवत आहे. बोला गवत. सगळे सगळे. हा, इथं काय? इथला त इथं आलं, तलवार. काय आहे? तलवार. बोला तलवार. हा, तलवार. इथलं र इथं आलं, रथ. हे काय आहे? घोड्याचा रथ. रथ. हे काय आलं? थ. इथं थ चा काय शब्द तयार झाला? थवा. म्हणजे काय? पक्षी खूप खूप खूप. थवा. काय मुस्कान?
थ वा, बरोबर, थ वा. आता इथलं वा इथं आलं. वाट, वाट. आपण रस्ता बघितलाय का नाही? मग रस्त्याला दुसरं नाव आहे ते काय? वाट. वाट म्हणजे रस्ता. हे दोन्ही शब्द सारखे आहेत, बरोबर? हे पण वाट, ते पण वाट, रस्ता, वाट, दोन सारखे शब्द आहेत हे. वाट. आता इथे बघा, ट चा शेवटचा ट चा टरबूज आहे का नाही? हे पिवळं पिवळं लाल लाल टरबूज कापून आपण खातो. टरबूज. काय काय? जा. हा, टरबूज. आता शेवटचा कुठला आहे? ज. जल. जल हे काय? पाणी, बरोबर. म्हणजे आपण जल म्हणजे पाणी, जल म्हणजे काय? पाण्याला आपण पाणी पितो, त्याला दुसरं नाव काय आहे? जल, बरोबर. हे पाणी बरोबर, जल बरोबर, दोन दोन नाव बरोबर, जल. आता शेवटचा शब्द कुठला आहे? ल. मग ल च लसूण. भाजी आई करते का नाही? भाजीमध्ये लसूण फोडून पाला काढून भाजी करते, ते लसूण. काय? ल- लसूण, बरोबर. छान छान.